नमस्कार, श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मी रोहिणी, ज्योतिष, वास्तुतज्ञ, अंकशास्त्रतज्ञ आणि त्याचबरोबर क्रिस्टल हिलिंग आणि रेकी मास्टरमध्ये काम करते. त्याचबरोबर तुम्हाला कोणतेही उपाय हवे असतील, कोणत्याही गोष्टी हव्या असतील, त्याचबरोबर रत्नशास्त्रामध्ये, क्रिस्टलमध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टींची माहिती हवी असेल किंवा आपले ट्रेडिशनल किंवा आपल्या शास्त्रानुसार ज्या काही आपली सेवा असतात, आपल्या ज्या पारंपरिक ज्या गोष्टी असतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती देण्यासाठी मी दरवेळेस तुमच्यासाठी खास असे व्हिडिओ घेऊन येत असते. तर चला सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची खास अशी ओपनिंग करत तुम्हाला आज सगळ्यांना सगळ्यांनी पारायण सुरुवात केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक खरंच खूप खूप आभार आणि सगळ्यात महत्त्वाचा धन्यवाद, कारण आपल्या सगळ्या व्हिडिओजला तुम्ही खूप छान पद्धतीने प्रोत्साहन तर देतच आहे, त्याबरोबर इतके छान पद्धतीने तुम्ही त्यावर आपले अभिप्राय देत आहे. मला भरपूर व्हॉट्सअप मेसेजेस येतात, पण आजचा व्हिडिओ जरा वेगळा असणार आहे, कारण आजपासून तुम्ही सर्वांनी आपल्या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केलेली आहे आणि या गुरुचरित्र पारायणाच्या सुरुवातीमध्ये बऱ्याच ताईंचे खूप प्रश्न होते. काल काही कारणामुळे मला व्हिडिओ करता आला नाही, पण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हमखास आणलेला आहे. बघा, खूप ताईंनी प्र प्रश्न मला विचारले, ताई या गुरुचरित्र पारायणामध्ये आम्हाला आज वीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत सात दिवसाचा गुरुचरित्र सप्ताह करायचा आहे आणि या गुरुचरित्र सप्ताहामध्ये आपण नक्की काय काय करावं, कसं करावं. तर सगळी जी पूजाची मांडणीचा व्हिडिओ आहे माझा, तो व्हायरल व्हिडिओ आहे, ज्यामध्ये पूजा मांडणी कशी करायची, काय करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. साधी सोपी पूजा मांडणी आहे, त्यामध्ये तुम्हाला चौरंग घ्यायचा, त्याच्यावर एखादा लाल कपडा किंवा एखादा साधा कपडा घ्यायचा, कळस मांडायचा, स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो ठेवायचा, त्याचबरोबर विडा ठेवायचा, आपली पोथी जी आहे त्याच्यासमोर ठेवायची, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याचबरोबर हाताने हातावर संकल्प घेऊन पाणी ठेवून त्यावर फूल, हळद, कुंकू, अक्षदा घेऊन संकल्प करायचा की सात दिवस माझं हे पारायण अखंड होऊ द्या. अशा पद्धतीने संकल्प करून तुम्हाला तुमची जी सेवा आहे ती सात दिवस कंटिन्यू ठेवायची आहे. बघा, आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये सात दिवसाचे सात जे अध्याय दिलेले आहेत ते एका दिवसाला, दुसऱ्या दिवसाला किती वाचायचे, काय वाचायचे हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ, त्याच्यानंतर अकरा ते एकवीस, अशा पद्धतीने तुम्हाला दर दिवसाला किती अध्याय वाचन करायचे हे सांगितलेलं आहे. बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात, ताई आम्ही स्त्रिया हे गुरुचरित्र पारायण करू शकतो का? तर शंभर टक्के. बघा, दिंडोरी प्रणित जे गुरुचरित्र आहे त्यामध्ये भरपूर अशा ओळी ज्या आहेत त्या कमी केलेल्या आहेत, ज्यांनी असं म्हणतात की ज्यांनी स्त्रियांना त्याच्या उच्चारामुळे त्यांच्या जे आहे त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो किंवा त्याचा उच्चाराचा जो जास्ती अभि जास्ती आपण म्हणू शकतो की त्याचा पॉवर जास्ती आहे, पॉवरफुल असे ते मंत्र आहेत, त्या गोष्टींचा उच्चार केल्याने त्यांच्या पोटातल्या नसांना त्यांचा त्रास होऊ शकतो, कारण ते मंत्रांचा उच्चार इतका मोठा आहे की त्याने त्यांना त्या श्वासापासून पोटाच्या नलिकेपर्यंत त्यांना तो त्रास होऊ शकतो असं म्हणतात. म्हणून त्या ओळी ज्या आहेत त्या गाळून टाकलेल्या आहेत आणि त्याच हिशोबाने तुम्हाला गुरुचरित्र पारायण हे दिंडोरी प्रणीतमध्ये तुम्हाला ते दिलेलं आहे, जे स्त्रियासुद्धा नक्की वाचू शकतात. आता बघा, सगळ्यात पहिल्या दिवशी आपण संकल्प केला, सगळं हे केलं, तर त्यानंतर आता पारायण करताना आपण काय खायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टींचा जो व्हिडिओ आहे तो ऑलरेडी मी केलेला आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला आज परत एकदा थोडक्यात सगळी माहिती सांगणार आहे. बघा, तुमची पूजा मांडून झाली, सगळं झालं, तुम्ही तिथे अध्ययन केलं तर जे काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे स्वामींचं स्तवन, त्यानंतर अथर्वशीर्ष, गायत्री मंत्राचे अकरा माळी जप, स्वामी समर्थ महाराजांचे अकरा माळी जप, ते सगळं झाल्यावर तुम्हाला पुढची जी सेवा आहे ती सुरू करायची आहे. बघा, या सेवेमध्ये गुरुचरित्र पारायणामध्ये नियम फार महत्त्वाचे आहेत. त्या नियमामध्ये सगळ्यात पहिला नियम ब्रह्मचर्याचं पालन. ब्रह्मचर्याचं पालन सात दिवसाचं तुम्हाला शंभर टक्के करायचं आहे. गादीवर झोपायचं नाही, संध्या आपल्या साध्या सतरंजीवर झोपायचं आहे, खाली झोपायचं आहे, गादीवर नाही. चप्पल वगैरे घालायची तर घालू शकता, त्याला काही हरकत नाही. कांदा लसूण तुम्हाला खायचा नाही आहे. दोन गोष्टी ज्या आहेत त्या अगदी दोन नाही तीन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून पाळायच्या आहेत. बाकी दुसऱ्या तुम्ही पाळा नका पाळू, तीन गोष्टी आवर्जून पाळायच्या आहेत. ब्रह्मचर्याचं पालन, त्याचबरोबर परान्न न खाणे आणि त्याचबरोबर खाली म्हणजे जे आहे गादीवर न झोपणे. अशा पद्धतीने हे जे काय आहे तुम्हाला ते पालन करायचं आहे. कारण बघा, ब्रह्मचर्याचं पालन खूप महत्त्वाचं आहे, कारण हे गुरुचरित्र पारायण आहे. आपल्या गुरूंसाठी आपण आपले हे सात दिवस त्यांच्यासाठी सेवा करतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आपण ही सेवा कधीच आपल्यासाठी करत नाही. मी तुम्हाला सांगते, ही सेवा कधीही आपण गुरूंसाठी करत असतो, कारण त्यांचा सहवास आपल्याला लाभावा हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते तुम्हाला पहिलं ब्रह्मचर्याचं पालन, कांदा लसूण विरहित जेवण तुम्हाला करायचं आहे. आणि त्याचनंतर तिसरी गोष्ट जी आहे महत्त्वाची ती म्हणजे परान्न, बाहेरचं खायचं नाही, कुणाचंही घरचं नाही, कुणाचंही इथलं नाही, बाहेरचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोज तुम्हाला हीच गोष्ट पालन करायची आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, हे खूप कडक आहे का तर अजिबात नाही. कोणत्या भाज्या खायच्या, काय खायच्या, ह्या सगळ्याच्या व्हिडिओची कम्युनिटीला लिंक देऊन टाकते, तुमच्या त्या लक्षात येऊन जातील. ठीक आहे, आता बघा पुढची गोष्ट, दररोज झाल्यावर कधी करायचं तर तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. बारा ते चार हे जे आहे यामध्ये तुम्हाला पठण करायचं नाही. संध्याकाळी सुद्धा बरेच जण म्हणतात चारच्या नंतर करायचं नाही, तर असं काही नाही आहे, चारच्या नंतर सुद्धा तुम्ही करू शकता, पण अगदीच आठ नंतर करू नका. शक्यतो सात वाजेच्या पर्यंत तुमचं पारायण हे संपलं पाहिजे किंवा झालं पाहिजे. कारण जे मूळ गुरुचरित्र पारायण जे आहे ते बरीच लोकं अखंड करतात, दिवसभर करतात. त्यामुळे दिंडोरी प्रणीतमध्ये असे नियम आहेत की चारपर्यंतच करायचं, पण मूळ गुरुचरित्राला असे काही नियम नाही की चारपर्यंतच करायचं. तुम्ही संध्याकाळपर्यंतही करू शकता तुमच्या मनाप्रमाणे, पण एका वेळेस बसलं की सगळं पारायण करूनच तुम्हाला उठायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कुठलाही आपण नैवेद्य केला आधी आपण दाखवायचा, देवाला दाखवायचा, स्वामींना दाखवायचा, मग आपण तो ग्रहण करायचा. दूध घेऊ शकता तर हो, दूध पण घेऊ शकता. चहा घेऊ शकता तर हो, चहा पण घेऊ शकता. गूळ साखरही चालते, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर द्विदल धान्य नाही चालत असं म्हणतात, पण शक्यतो असंही आपण भाजी पोळी किंवा भाजी भाकरीच खाणार आहोत, त्यामुळे आपल्याला तेवढंच खायचं आहे, तेवढंच करायचं आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला काही करायचं नाही. ठीक आहे, तर हे खूप साधे सोपे नियम आहे, अगदी आनंदाने पार पाडा. गुरुचरित्र पारायण जे आहे ते आनंदाने पार पाडा, अगदी सोपं आहे, अजिबात अवघड नाही. अवघड केलं तर अवघड आहे आणि अवघड नाही केलं तर एकदम सोपं आहे. आणि तुम्हाला सांगते, स्वामी ह्या काळात तुमची भरपूर परीक्षा बघतात. काही अडचणी येतात आपल्याला, काही अडथळे येतात, पण शंभर टक्के स्वामी तुमच्याकडून ही सेवा करून तर घेतात, पण मध्ये मध्ये अडचणी अडथळे नक्कीच येतात, ज्याने तुमची दृढ इच्छा, तुमची दृढ शक्ती जी आहे ती जास्ती एकदम आपण म्हणतो की हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होते आणि त्यानुसार तुम्ही ही सेवा करायला लागतात. आता माझं खूप दिवस झाले मी स्वतःसुद्धा हे पारायण जे आहे ते केलं नाही आहे, पण नक्कीच मी करणार आहे. आणि ह्याचबरोबर तुम्हाला तीन दिवसाचं पारायण कसं करता येईल स्वामी पुण्यतिथी निमित्त तेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचाही व्हिडिओ लवकरच येईल. त्यामुळे अजून काही जर का तुम्हाला स्वामी चरित्र सारामृता चं पण मी सांगणार आहे, एक व्हिडिओ वेगळा करणार आहे, तर त्याचं पण सांगणार आहे. पण गुरुचरित्र पारायणानिमित्त तुमचे अजून काही जर का जर का तुमचे काही डाऊट डाऊट्स असतील तर शंभर टक्के तुम्ही मला विचारू शकता आणि त्यानुसार आपण आपली ही सेवा जी आहे ती करू शकतो. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, कशी वाटली आजची माहिती, अजून काय तुम्हाला जाणून घ्यायचं आहे हे सांगण्यासाठी नक्कीच खाली कमेंटमध्ये मला सांगा किंवा श्री स्वामी समर्थ लिहून कमेंट नक्की करा. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओज बघण्यासाठी, अशाच आपल्या छान छान माहितीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून सगळ्या ताईदादांपर्यंत पोहोचवा ज्यांना ह्या व्हिडिओची शंभर टक्के गरज आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.